हाय नमस्कार, माझ्या सगळ्या गोडमैत्रिणींना आजचा दिवस खूप आनंदाचा जावो. मागे मी एकदा म्हटलेलं की आवरता येणार नाही एवढा पसारा करूच नये माणसाने, घरातही आणि मनातही. कारण जसं विचारांचा गुंता झाला मनामध्ये की आपल्याला अस्वस्थ वाटतं, तसंच आपल्या घरामध्ये जर पसारा असेल ना तर आपल्याला फ्रेश वाटत नाही. मुळात घरामध्ये पसारा होतो याचाच अर्थ असा की तुम्ही तुमच्या गरजेपेक्षा जास्त सामान घरामध्ये भरलेलं आहे. आणि जर आपलं घर ऑर्गनाईज ठेवायचं असेल तर वेळच्या वेळी ह्या ज्या नको असलेल्या गोष्टी असतात त्या काढून टाकणं गरजेचे असतात, फक्त घरातूनच नव्हे तर मनातून सुद्धा. कारण जेव्हा आपण नको असलेल्या गोष्टी काढून टाकतो ना तेव्हाच नवीन गोष्टीसाठी तिथं जागा तयार होत असते. आपल्याला ना घर सजवायला खूप आवडतं, त्याच्यामुळे आपण नेहमी काही ना काहीतरी असं मागवत असतो. मला सुद्धा ही आवड आहे डेकोरेशनची, त्यामुळं मी सुद्धा पहिले ना खूप अशा वस्तू मागवायचे, पण नंतर माझ्या लक्षात आलं की या गोष्टींचा खूप पसारा होतोय आणि त्या साफ करण्यामध्ये माझा खूप जास्तीचा वेळ वाया जातोय. त्याच्यानंतर मग मी ह्या वस्तू घेणं थोडंसं कमी केलं. त्याच्याऐवजी मी आता लाईव्ह प्लांट्स घेते, त्यानेच घर डेकोरेट करण्याचा प्रयत्न करते आणि त्याची किंमतसुद्धा कमी असते आणि लाईव्ह प्लांट्स लावण्यामध्ये ना एक वेगळाच आनंद मिळतो. ह्या ज्या गोष्टी आता तुम्ही बघत आहात त्या मी 2 ते 3 वर्षापासून घेतलेल्या आहेत आणि मी त्यांची जागा वगैरे बदलून ते डेकोरेट करत असते. आता घर declutter करायचं म्हणजे सुरुवात कुठून करायची हा मोठा प्रश्न असतो. तर तुम्हाला जिथं कम्फर्टेबल वाटेल ना, की तुम्हाला असं वाटत असेल की जिथं जास्त पसार आहे तिथं न करता जिथं थोडासा पसार असेल ना तिथून सुरुवात करायची. आणि कधी पण एक एक असा ड्रॉवर घेत जायचं, म्हणजे सगळंच एकदम काढायचं नाही. नाहीतर काय होतं, आपण उत्साहाने करायला जातो पण नंतर कंटाळा येतो म्हणून ते तसंच ठेवून दिलं जातं. त्यामुळं तुम्ही रोज 1-2 ड्रॉवर असे जरी declutter केले ना तरी थोड्याच दिवसामध्ये तुमचं पूर्ण घर आहे ते एकदम ऑर्गनाईज होऊन जाईल. आता इथं हॉलमध्ये जास्ती पसारा नसतो. आता जास्त declutter करण्यासारखं काही नाही आहे, कारण की मी वेळच्या वेळी ह्या नको असलेल्या गोष्टी असतात ते काढून टाकते. पण तरीसुद्धा काय होतं की आपण कधी कधी खूप घाई गडबडीत असतो तेव्हा वस्तू अशाच टाकून दिल्या जातात. त्याच्यामुळे महिन्यातून किंवा 2 महिन्यातून असे ड्रॉवर साफ केले ना तर ते मग व्यवस्थित ऑर्गनाईज राहतात. आणि नको असलेल्या गोष्टी एका बाजूला आणि ज्या चांगल्या आहेत त्या दुसऱ्या बाजूला असं ठेवून टाकायचं, म्हणजे मग नंतर आपला गोंधळ होत नाही. आणि जेव्हा आपण हे काम करतो ना आणि जेव्हा या वस्तू टाकण्यासाठी आपण काढलेल्या असतात तेव्हा टाकण्याआधी घरातल्यांना एकदा नक्की दाखवून द्या, नाहीतर कधीतरी काय होतं नजर चुकीने आपण एखादं महत्त्वाचं काहीतरी असेल तर ते टाकून देऊ शकतो, किंवा ज्यांचे ज्यांचे ड्रॉवर असतील ना त्यांचे त्यांना साफ करायला लावायचं. पण कधी कधी वेळेअभावी ते शक्य होत नाही, त्याच्यामुळे मग आपण हे काम करतो. आणि हे काम करण्यासाठी निवांत असा वेळ बघून हे काम करायचं, कारण की काय होतं आपण कामाच्या गडबडीत असलो की हे काम अर्धच टाकून मग दुसरं काम करायला उठणार. त्यापेक्षा आता बघा मी इथं जेवण झाल्यानंतर दुपारी हे ड्रॉवर साफ करायला घेतलेले आहेत. घर म्हटलं की पसारा हा होतोच, म्हणजे माझ्याही घरात पसारा असतो, नसतो असं नाही. कारण काय होतं कधी कधी आपली कामाची गडबड असते किंवा कधी आपण बाहेरून आल्यानंतर सुद्धा वस्तू कंटाळा लावून इकडे तिकडे अशा टाकून देतो.
पण त्या वेळच्या वेळी ना declutter करणं मग खूप गरजेचं असतं. आता आमच्या घरात बघा पेन किती आहेत बघा, आणि खूप दिवस झालं मी हे म्हणत होते की हे पेन खूप सारे झाले तर ते ह्याच्यातले कुठले टाकून द्यायचे, पण मला तेवढा वेळ मिळत नव्हता. तर आज बघा मी हे सगळे पेन कुठले चालू आहेत ना तेवढे बाजूला ठेवले आणि जे नको असलेले होते ते सगळे आता टाकून दिलेले आहेत. आणि घरात जर लहान मुलं असतील ना तर त्यांचे वह्या, पुस्तकं, पेन, कलर्स याचे एवढा पसारा असतो, त्याच्यामुळं त्यांचे त्यांचे त्यांना ड्रॉवर ठरवून द्यायचे, म्हणजे मग जास्त पसारा होत नाही. आणि हा जो सगळा पसारा काढलेला असतो तो ठेवण्यासाठी एक पिशवी करायची आणि त्याच्यामध्येच हे सगळं नको असलेल्या जे गोष्टी असतात त्या ठेवून द्यायच्या, कारण त्या जर पुन्हा इकडे तिकडे अशा पडून राहिल्या तर मग त्याचा आणखी पसारा व्हायचा. आपल्याकडे सगळ्यात जास्त पसारा कुठल्या गोष्टीचा होतो माहिती आहे काय? कपड्यांचा. बघा आपल्या कपाटामध्ये एवढे कपडे असतात की पुन्हा नवीन काय आणलेले कपडे ठेवायला त्याच्यामध्ये जागाच नसते. म्हणजे माझंसुद्धा असंच होतं, कारण वर्षभर काही ना काहीतरी शॉपिंग चालूच असते. आता ऑनलाईन ॲपसुद्धा आहेत, त्याच्यामुळे जी गोष्ट आपल्याला आवडेल ती आपण मागवत असतो. पण ती नवीन वस्तू आणल्यानंतर ह्या ज्या जुन्या गोष्टी आहेत त्या मात्र आपण काढून टाकायच्या विसरतो. त्याच्यामुळे मग खूप कपड्यांचा पसारा होत जातो आणि कधीकधी आपल्याला ते साईजला होत नाहीत किंवा आपल्याला असं मनातल्या मनात वाटतं की आपण यासाठी खूप पैसे खर्च केले, त्याच्यामुळे ते टाकून देण्याची आपली इच्छा होत नाही. खरं तर कोणतीही गोष्ट टाकून देण्यासाठी आपलं मन कधीच तयार होत नाही आणि साड्यांच्या बाबतीत तर आपलं प्रेम अगदी विशेष असतं, कारण त्यासोबत आपल्या काही आठवणीसुद्धा असतात. तर माझंसुद्धा असंच होतं, माझ्याकडे जवळजवळ 10 ते 15 वर्षापासूनच्या पण साड्या होत्या, पण गेल्या वर्षी जेव्हा मी हे घर कलर केलं ना तेव्हा मात्र मी ठरवलं आणि ज्या मी कधीच वापरत नव्हते साड्या त्या मात्र मी देऊन टाकल्या. आता जे चांगले कपडे आहेत ते आपण कोणासाठी तरी देऊ शकतो, पण जे थोडेसे खराब झालेले असतात तर त्याचं काय करायचं? तर आमच्या इथे बघा हे असं एक दुकान आहे आणि तिथं हे कपडे नेऊन दिले की त्याच्या बदल्यामध्ये हे असं सतरंजी वगैरे मिळते. पण खरा जोक तर इथंच आहे, कारण की हे जरी कपडे आपण दिले ना तरी हे बनवायचे चार्जेस म्हणून त्यांनी ना ह्या जी सतरंजी दिसत आहे याचे माझ्याकडून जवळजवळ 500 की 600 रुपये घेतले, म्हणजे झाले आता 2 वर्ष ह्याला. अजून एक गोष्ट म्हणजे ना आपल्याला सवय असते अशा गादीखाली ना पिशव्या ठेवायचं. आपलं बायकांचं पिशवी प्रेम तर सर्वज्ञातच आहे, कारण दिसली पिशवी की ठेव जपून असं आपलं असतंय. कधीतरी उपयोगाला येतील म्हणून चांगल्या चांगल्या पिशव्या अशा आपण इथं ठेवलेल्या असतात. पण बघा आपण स्वतःच विचार करायचा की ह्या आपण किती वेळा वापरतो, जेवढ्या गरजेच्या असतील तेवढ्याच ठेवायच्या, उगीच भारंभार आणून त्या गादीखाली ठेवायच्या नाहीत. त्याच्यामुळे ना खरं सांगायचं तर खूप निगेटिव्ह एनर्जी अशी निर्माण होते. म्हणजे कधी कधी तर असं होतं की पिशवी भरून पिशव्या असतात घरामध्ये आणि कधीतरी उपयोगाला येतील म्हणून आपण त्या ठेवलेल्या असतात. आता अजून एक पसारा होण्याचं ठिकाण म्हणजे आपलं ड्रेसिंग टेबल, कारण त्याच्यामध्ये आपण इतक्या साऱ्या वस्तू भरून ठेवलेल्या असतात. माझ्यासुद्धा आहेत, मलासुद्धा आवडतं थोडंसं मेकअप करायला किंवा स्किन केअर करायला, त्याच्यामुळं माझ्याकडे सुद्धा बऱ्याचशा वस्तू आहेत. त्यामधल्या बऱ्याचशा ह्या डीमार्टमधल्या आहेत. तर इथं बघा माझा एक बेल्ट खराब झालेला, पुन्हा एक टियारा जो असतो तो मला खूप आवडायचा, तो कितीतरी दिवस मी ठेवलेला. फायनली आज मी त्याला काढून टाकलेला आहे, कारण तो ठेवून तरी कुठे वापरला जातो आहे. त्याच्यानंतर आमच्याकडे परफ्यूम खूप आवडतं सगळ्यांना, त्याच्यामुळे बऱ्याचशा या बॉटल आहेत त्या परफ्यूमच्या तुम्हाला दिसत असतील. त्यामधल्या काही काही संपलेल्या आहेत, तर त्यासुद्धा आज मी इथं काढून टाकते. किंवा आपल्याकडे जर लिपस्टिक किंवा नेलपेंट असतात ना, तर ते सुद्धा आपण खूप दिवस असेच ठेवलेले असतात आणि आपण बघतसुद्धा नाही त्याची एक्सपायरी डेट काय आहे ती. कधीतरी वापरात येतील म्हणून ते आपण ठेवलेले असतात, पण त्या अधूनमधून अशा बघायचं की त्याची एक्सपायरी डेट गेलेली आहे का आणि त्या काढून टाकायच्या. मला स्वतःला सुद्धा लिपस्टिक आणि नेलपेंट खूप आवडतं, पण तरीसुद्धा मी काही ते अगदी भारंभार असे आणून ठेवलेले नाहीत, 2 ते 3 असतील. आणि हे काय 9 to 5 जी काय CC cream वगैरे असेल तर त्यासुद्धा बहुतेक संपलेलेच आहेत, त्याची डेट वगैरे काही गेलेली नाही आहे. आणि हे पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर आणि हे जे आहे ते आयब्रोज रिमूव्हर आहे आणि हे मी कोरोनामध्ये घेतलेलं आणि खरं सांगते मला तेव्हा त्याचा इतका उपयोग झाला ना, कारण तेव्हा पार्लर बंद होते आणि ते बॅटरी सेल होती त्याच्यावरती ते चालत होतं आणि त्याच्यासोबत एक केबल पण होती, पण एक 3 ते 4 महिन्यानंतर ते बंद पडलं आणि त्याच्यानंतर काही ते चालू झालं नाही. मी खूप ट्राय केला पण ती काही केबल त्याला लागलीच नाही, तरी पण मी ठेवलेलं की काय चालू करता येईल का म्हणून, पण आज फायनली मी आता ते काढून टाकत आहे. आणि आपल्याला हेअर क्लिप तर किती लागतात, तर त्यासाठी मी हा एक जुनाच कशाच तरी बॉक्स होता त्याच्यामध्ये ह्या ठेवून टाकलेल्या आहेत, कारण जेव्हा आपल्याला हव्या असतात तेव्हा तर त्या मिळत नाहीत, त्याच्यामुळं त्याच्यासाठी एक अशी जागा करून ठेवलेली आहे. तर आता हे एवढं सामान इथून काढलेलं आहे टाकून देण्यासाठी. तर आता फायनली जाऊयात आपण किचनमध्ये. तर आपल्याला बायकांना तर भांड्यांची खूप आवड असते, तशीच मलासुद्धा आहे. खूप सारी भांडी माझ्याकडे होती, पण आता एवढी डिस्कार्ड करण्यासाठी जास्तीची नाही आहेत, कारण की जसं मी सांगितलं की जेव्हा गेल्या वर्षी आम्ही घराला कलर केला ना, तेव्हा मी खूप साऱ्या गोष्टी ज्या होत्या ना, म्हणजे ज्या मला नको होत्या, ज्याची मला गरज नव्हती, त्या सगळ्या मी काढून टाकल्या. आणि ॲल्युमिनियमची वगैरे भांडी जी असतात ना, ती तर मी अगदी 2 ते 3 वर्षापासून हळूहळू अशी कमी करत गेले आणि आता सध्या माझ्याकडे फक्त एक असं मोठं पातेलं असेल ॲल्युमिनियमचं, त्याशिवाय सगळी स्टीलचीच आहेत. आणि जसं की मी मागे सांगितलं की जी जुनी भांडी होती ना खराब झालेली, ती देऊन मी दुकानामधूनच नवीन भांडी घेतलेली आहेत. त्याच्यामुळे सध्या तरी अशी काढून टाकण्यासाठी फार काही भांडी नाही आहेत. आणि जी काही एक्स्ट्राची भांडी वगैरे आहेत आणि इथं मला ज्याचा उपयोग नाही अशा गोष्टी मी गावाला नेते, कारण जी गोष्ट आपल्याला उपयोगी नसते ना, ती कधी कधी दुसऱ्या कुणाची तरी खूप मोठी गरज असते. घर declutter करायचं म्हणजे वस्तू काढून टाकणे असा अर्थ आहे, वस्तू फेकून देणे असा अर्थ नाही होत. कारण जेवढ्या शक्य होतील तेवढ्या गोष्टी आहेत त्या रिसायकलसाठी द्यायच्या आहेत. जसं की हे जे जुनी भांडी वगैरे असतात ना, तर ती देऊन आपण नवीन भांडी घेऊ शकतो किंवा जे प्लास्टिक वगैरे आहे ते सुद्धा आपण रिसायकलसाठी देऊ शकतो.
किंवा जुनी कपडे जर चांगले असतील तर ती आपण गरजूंना डोनेट करू शकतो. आणि कपड्यांखालोखाल जर कुठल्या गोष्टीचा पसारा होत असेल तर तो म्हणजे प्लास्टिकचा. आणि प्लास्टिकचा खरं म्हणजे कचऱ्याचा सुद्धा मोठा प्रश्न आहे, कारण ते रिसायकल करणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे ते तुम्ही भंगारमध्ये सुद्धा देऊ शकता किंवा जागोजागी जे असे प्लास्टिक कलेक्शनसाठी सेंटर्स असतात ना, तर तिथे तुम्ही हे टाकून देऊ शकता. तर आमच्या इथे सुद्धा आहे. तर ह्या प्लास्टिकच्या बॉटल आहेत त्या मी इथं सगळ्या टाकते. तर या प्रकारे जर वस्तू वेळच्या वेळी declutter केल्या ना तर आपलंही घर स्वच्छ, सुंदर आणि पॉझिटिव्ह राहील आणि घरामध्ये पसारासुद्धा होणार नाही. तर हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आता जाता जाता व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि अजून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा.